महिलांविषयक गुन्ह्यात झालेली वाढ, त्यासंबंधीच्या उपाययोजना याबाबत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपालीताई चाकणकर यांनी बुधवारी बैठक घेतली. त्यातून पोलीस अधीक्षक कार्यालयातील भरोसा सेल आणि महिला विषयक गुन्ह्यांचा आढावा घेण्यात आला. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपालीताई चाकणकर बुधवारी Kolhapur दौऱ्यावर होत्या. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाला भेट देऊन चाकणकर यांनी भरोसा सेल संदर्भात आढावा बैठक घेतली. महिलांविषयक गुन्हे, महिला आणि मुलींवरील अत्याचार, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्यांतर्गत दाखल गुन्हे, हरवलेल्या महिला तसंच कौटुंबिक हिंसाचाराविषयी दाखल प्रकरणे याबाबत या बैठकीत चर्चा झाली. चाकणकर यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सूचना देऊन महिलांविषयक गुन्ह्यांचा तपास गतीनं व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी महिला सुरक्षेच्या अनुषंगानं आयोजित केलेल्या जनजागृती रॅली आणि भरोसा सेलच्या कार्यपद्धतीची माहिती दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार, पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासो बाबर, भरोसा सेलच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.